नाशिक इन हॉटेलमध्ये एम डी म्हणजेच मॅफेड्रॉन या अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या तीन जणांना अटक करण्यात आली असून या कारवाईत तब्बल दोन लाख तेवीस हजार तीनशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई नाशिक शहर पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार आणि उपआयुक्त किरणकुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. गोपनीय माहितीच्या आधारे अंमली पदार्थ विरोधी पथकानं नाशिक इन हॉटेलच्या रूम क्रमांक तीनशे पाचवर सापळा रचला. यावेळी पोलिसांनी शोएब मुराद खान वडाळा, शेख मुस्तफा अफजल खोडेनगर आणि मोफीज मुजम्मिल खान वडाळा चौक या तिन्ही आरोपींना पकडलंय. त्यांच्याकडून सुमारे एक एक लाख साठ हजार रुपयांचा बत्तीस ग्रॅम एम डी अंमली पदार्थ तसेच रोकड आणि इतर साहित्य मिळून एकूण दोन लाख तेवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस चौकशीत धक्कादायक माहिती समोर आली. हॉटेलचा मालक कपिल देशमुख हाच या गुन्ह्यात सामील असून त्यानेच आरोपींना एम डी विक्रीसाठी रूम उपलब्ध करून दिली असल्याचं उघड झालं. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे पाच ऑब्लिक दोन हजार पंचवीस असा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई अंमली पदार्थ विरोधी पथक, नाशिक रोड पोलीस स्टेशन आणि उपनगर पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाने केली आहे व पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, जितेंद्र सपकाळे आणि जयंत शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली या कारवाईचे शहरभर कौतुक होत आहे.